नमस्कार, मी Jayashree Jadhav, J J food and ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मी तुम्हाला दाखवणार आहे गरबडीची खिचडी. एक वाटी तांदूळ घेतलेला आहे, वाळलेला कांदा होता माझ्याकडं. सांडगे आपले असतात ना भाजीचे सांडगे, तर त्या भाजीचे सांडगे दोन प्रकारचे आहेत, मिक्स डाळीचे आणि मटकीचा आहे म्हणून घेतलं. तुमच्याकडं भाजीचा कंटाळा असलं बेस्ट ऑप्शन. सगळे डाळीचे सांडगे, त्यात सगळा मसाला घातलेला असतो, जिरे, लसण, अद्रक आणि थोडंसं मी लसण, अद्रक, जिरे आणि कोथिंबीर हे वाटण करून घेते. तांदूळ धुवून घेते. चला आता आपण तेल तापलेलं आहे, कुकरवरती ठेवून घेतलेलं आहे. मोहरी टाकली, तडतडू द्यायचे. मोहरी तडतडू राहिली, जिरे टाकले थोडे. हे बघा, हे लसण, अद्रक, कोथिंबीर. याच्यातच आता वाळलेला कांदा टाकून देणार आहे मी. यातच हे सांडगे टाकणार आहे. याच्यातच मी आता काळं तिखट टाकणार आहे. आमच्यात जरा तिखट लागते. थोडीशी हळद, धने पावडर आणि मीठ थोडंसं कमी घालणार आहे मी, कारण मी एक मॅगी मसाला पुढे टाकणार आहे. हे धुतलेले तांदूळ टाकायले मी. मी 3 पाण्याने धुवून घेतले तांदूळ. आम्ही काळं तिखट म्हणतो तर त्याला येसूर पण म्हणतात. आपल्या आपल्या भागातली पद्धत. कोणी मसाला म्हणतं, कोणी येसूर म्हणतं, कोणी काळं तिखट म्हणतं. यात मी मॅगी मसाला पुडी पण टाकणार आहे. टोमॅटो वगैरे चिरायला टाईम नसेल ना, कंटाळा आले असेल तर शॉर्टकट मारायचा. डाळी दुळी निवडण्यापेक्षा आयता सांडगा टाकून द्यायचा, खूप छान लागतो, तुम्ही करून बघा.
आता मी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे, तर मी याला अडीच वाट्या हे टाकणार आहे, पाणी टाकणार आहे. सांडगा पण आहे ना, आणि कमी गॅसवर 3 शिट्ट्या करून घेते. आपण 2 वाट्या पाणी टाकून घेऊ. आणि मी अर्धी वाटी या मिक्सरच्या भांड्यात टाकलं होतं. बस. आता कुकरच्या शिट्ट्या करून घेऊ. आम्ही दोघंच आहेत खाणार. बघूया आपली तयार झाली खिचडी. तयार आहे आपली खिचडी. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा.